फायनली आपल्याला एवढे सगळे मासे भेटलेले आहेत आणि मासा आला आहे आणि कसा आला आहे तो बघा, एकदम पूर्ण जाळ्यामध्ये गुंता करून आला आहे बघा, एकदम जिवंत मोडूसा भेटला आहे. तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण आलो आहोत खूप खोल समुद्रामध्ये, पण आजचा विषय थोडा इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, कारण आज आपण खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच खोल समुद्रामध्ये आलो मित्रांनो. रोज आपण जवळपास एवढ्या टायमिंगला जाळी आपल्याला मारून झालेली असतात, पण आज बघा, आज जाळी मारण्याचं काम अजूनही चालू आहे. आता वाजले जवळपास 6:15, 6:15 वाजता म्हणजे आमचं रनिंग आजचं जवळपास 5-5.5 तासांच्या आसपास रनिंग आहे मित्रांनो आजचं. आणि खूप डीपसीमध्ये आलं, आजूबाजूला एक बोटही नाही किंवा काहीच दिसत नाही आहे मित्रांनो, एवढ्या खूप डीपसीमध्ये आलं. तर आज पण आपलं लक आपण आजमावतोय, तर बघूया आजच्या दिवसामध्ये आपल्याला काय काय मिळतं, कारण डीपसीमध्ये आल्यानंतर चान्सेस थोडेसे जास्त असतात मित्रांनो की मासे मिळण्याचे. आणि नुसते सुरमईचा मासा नाही तर विविध प्रकारचे मासे बघायला मिळण्याचे चान्सेस आजच्या व्हिडिओमध्ये जास्त आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व्हिडिओ, नक्कीच या व्हिडिओमध्ये तुमचा पैसा पूर्ण वसूल होणार आहे. ठीक आहे, तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ डीप सीमधल्या सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर मासेमारीची आवड असेल, मासे बघायचे असतील, मोठमोठे मासे बघायचे असतील, सुरमई, पापलेट, हलवा, मोडूसा, ताडूसा, जेवढे काही मासे बघायचे असतील ना सगळ्यासाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला लगेच व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, जाळी मारण्याचं काम चालू आहे आणि हे बघा, हा आमचा पहिला बावटा, सॉरी दुसरा बावटा गेलेला आहे, पहिला बावटा बाहेर आहे. आज सूर्य काय दिसत नाही, त्यामुळे सनसेट दाखवत नाही आहे. म्हणून आज आसार मारतोय आणि पप्पा मागे शिवा मारतात. तर मित्रांनो, शिवा मारण्याचा एक अंदाज असतो, म्हणजे एक प्रकार आहे, तुम्हाला सांगतो. जी आसार आहे ना, आसार जर आपण एक हात दोन हात टाकली ना तर शिवा मारणाऱ्याला चार हात शिवा टाकावी लागते. ठीक आहे, हे बघा नवीन बावटे पण बसवलेत मस्तपैकी. आणि आज वारा थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे मागे भुरकत लावली. ते भुरकत काय काम करतं मित्रांनो, बोटला या साईडला लोटण्याचं काम करते, म्हणजे पटापट आपली जाळी लागली पाहिजेत वेळेवरती. आणि थोडासा लेट झाला आहे आज, पण बघूया अजूनही एवढी जाळी मित्रांनो मारायची. बघा पप्पा, किती जाळी राहिली बाकी? 10 जाळी अजून मारायची बाकी आहेत, म्हणजे 16 जाळी मारून झालेली आहेत मित्रांनो, आणि अजूनही 10 जाळी मारायची. दिवस मावळत्याला चालला आहे. बघा आजूबाजूला बघाल तर काहीच दिसणार नाही, बोट नाही, काय नाही, काय नाही. बघूया, चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
संध्याकाळचे बरोबर 6 वाजून 37 मिनटं झालीत आणि आत्ता हाताळ लावतोय. हे बघा, नाही तर आम्ही 5:30, 5:15, 5:30 ना, जास्तीत जास्त 5:45 वाजेपर्यंत आमचा हाताळ लागतो किंवा 6 वाजेपर्यंत मॅक्स टू मॅक्स. तर आज बघा 6 वाजून 37 मिनटं झाली, म्हणजे 6:30 वाजून गेले आणि सिग्नल लाईट पण आपले पेटायला लागलेत बघा, समोर दिसत आहेत दोन्ही पण सिग्नल लाईट. आणि मुन्नाचा अंदाज होता बरोबर की आज बरोबर 6:30 वाजतील, कारण लॉंग रनिंग आहे, थोडासा उशीर झाला आणि अंदाजावर राहिलो आहे. आता बघूया, लक तर आजमावूया आज काय मिळणार आहे काय नाही, ही पुढची वेळच ठरवणार आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करू. मित्रांनो, आम्ही जेव्हा धंद्याला येतो ना तेव्हा आपल्यासोबत हे बघा अंथरुणं पण असतात सोबत, आणि दाखवतो काय काय घेऊन येतो आम्ही. हे बघा, याच्यामध्ये बघितलं ना तर बिस्किटचे पुडे आहेत, हे इमर्जन्सीसाठी म्हणून वापरले जातात. म्हणजे डबे आपले संपले, भूक लागली, लेट झाला किंवा काही विषय असेल तर. त्यानंतर एक बॅटरी कंपल्सरी बोटवरती ठेवावी लागते. आणि हे बघा, महत्त्वाचं म्हणजे डिझेलची टाकी फुल करायची आणि एक्स्ट्रा डिझेल आपल्या बरोबर पाहिजे, कारण हे समुद्राचं मित्रांनो पाणी आहे, कधी कुठल्या साईडला जाईल ते सांगू नाही शकत. त्यानंतर वॉटर पंपचे बेल्ट, तो वॉटर पंप तिकडे आहे, जो मशनीला सप्लाय करतो. आणि तो जो आहे वॉटर पंप दुसरा दिसतोय हा, तो बोटीमध्ये जर पाणी आलं तर तो बाहेर फेकण्याचं काम करतो, तर त्याची बेल्ट पण कॅरी करावं लागतात. ही अशी मागची रचना असते बोटीची. ठीक आहे, तर चला. तर मित्रांनो 6:45 झालेले आहेत आणि काळोख पण साधारण असा पडत आला आहे बघा. आजूबाजूला बघाल तर थोडाफार काळोख दिसतोय आणि जाळी वगैरे सगळी मारून झाली आणि फायनली जेवणासाठी बसणार आहोत. पण आज आहे मस्तपैकी चिकन डब्यामध्ये आणि तांदळाच्या भाकऱ्या आणि पप्पांसाठी भात आहे. चिकन आणि तांदळाच्या भाकऱ्या आपल्यासाठी आहेत. पप्पांना चपाती किंवा भाकरी इथे समुद्रामध्ये चालत नाही, घरी खातात, पण त्यांना कंपल्सरी भात लागतो. आता कोकणी माणूस म्हटल्यानंतर भात हा कंपल्सरी आहेच तसा बघितला तर. चला सगळेजण जेवायला या मस्तपैकी, सगळेजण मिळून एकदा जेवण करूया. आज तरी चमचा आणलेला आहे, नाहीतर रेग्युलर आम्ही असंच भाकरीने किंवा चपातीने तोडून घ्यायचो मस्तपैकी. आणि हे बघा, इथे कुठल्याही प्रकारचं ताट नसतं. हे ज्या डब्यांची झाकणं आहेत ना मित्रांनो, त्या झाकण्यांमध्ये जेवण आम्ही घेतो. हे बघा, आता पप्पांनी मोठ्या डब्यामध्ये झाकणामध्ये घेतलं आहे, आता मी या झाकण्यामध्ये घेणार आणि मुन्ना या झाकण्यामध्ये घेणार. ठीक आहे, आणि सोबत तांदळाची भाकरी हातात. चला पुन्हा एकदा सांगतोय, सगळ्यांनी जेवायला या. तर मित्रांनो फायनली रात्रीचे 10 वाजलेत आणि जाळी ओढण्याची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो आज पण थोडासा हवामानामध्ये फरक दिसतोय काहीतरी. हा बघा, कारण हातावर दिसतोय या साईडला आणि आपले सिग्नल लाईट दिसतात या साईडला.
तर बघूया आता कसं काय झालं आहे कारण असं जाऊन असं या असं अशा आलं ती काय जाळं, असं काहीतरी वेगळा प्रकार दिसतोय. ठीक आहे, तर चला जास्त वेळ घेऊया नको. हा बघा, ते दोन महाराजी फिरतात. हा बघा, हा साप एवढे दिवस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय जवळून, पण तो जवळ येत नव्हता. हा बघा एवढा मोठा आहे. तर हा मित्रांनो साप आहे ना, तर हा जर तुम्हाला चावला, हा तर एक तर चावत नाही कोणाला, जर तुम्हाला चावला तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा रक्ताची लघवी होते. ठीक आहे, असं आहे. आणि असं म्हणतात की ज्या ठिकाणी तुम्हाला साप चावतो हा, तर त्या ठिकाणचं तुम्हाला चिखल खायचं आहे, मग तो तुम्ही कसाही खा. आणि असं सांगतात की तो चिखल पण तुम्हाला गोड लागतो. असा आगळा वेगळा साप आहे. ठीक आहे, तर जास्त वेळ न घेता चला व्हिडिओला चालू करूया. हां, अजून एक सांगायचं राहिलं त्याबद्दल की हा खूप आळशी साप आहे, सहसा कोणाला चावत पण नाही. चला मग व्हिडिओला चालू करूया. जे आता मध्ये मध्ये जे काय मिळेल आपल्याला ते मध्ये मध्ये दाखवण्याचा प्रयत्न असेल. तोपर्यंत जे नवीन आले त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवातीचे 3 ते 4 जाळी ओढून झालेली आहेत आणि आपल्याला काय काय मिळालं हे एकदा दाखवतो. तर हा एक पोपट मिळाला आहे आत्ता, आणि हा एकदम फ्रेशमध्ये, हा बघा एकदम जिवंत मोडूसा भेटला. तर मी मागे का आलो तुम्हाला दाखवतो. हे बघा, ज्याला लूच म्हणतात, लूच. आणि ही माशाला चिकटते आणि माशाची जी बेळूस असते ना वरची,
दाखवू दाखव दाखव आता वरून दाखव. त्या साईडनं,
माशाची बेळूस असते ना, ती खाऊन टाकते, खायसाठी असते. किंवा
करता कपडे
काय म्हणताय बाबा,
जकर कपडे आहेत ना त्याच्या
वरच्या साईडला बघ, त्या साईडनं तिकट.
हे बघा इथे आहे ना, इथे एकदम फ्लॅट बाजू दिसते ना, तिकडून ती चिकटते आणि प्रत्येक माशाला म्हणजे कुठल्याही माशाला ती चिकटू शकते.
त्या चिकटते.
अगदी इसवण आहे ना पप्पा.
फक्त ते बेस असणाऱ्या बेस असतो ना अंगावर त्याला.
हां, म्हणजे जसं पोपट. हा बघा, हा किती शाईन करतोय बघा, हे एकदम डिटेलमध्ये याचे जे स्पॉट वगैरे आहेत ना, एकदम एकदम डिटेलमध्ये दिसतात. म्हणजे हा एकदम फ्रेश आहे बघा, हा बघा. ठीक आहे, आणि हा एकदम तर जिवंतच आहे आणि एकदम फिट झाला आहे. 3 जाळी फक्त झालेली आहेत मित्रांनो आतापर्यंत सोडून. आणि हा जेव्हा आला ना मासा तेव्हा एकदम जिवंत, म्हणजे एकदम हलतच आला, समजलं की हा बाबा ओके जिवंतच आहे. पुन्हा किती किलोचा असेल अंदाजे?
चार.
4 किलोचं मित्रांनो मासा आहे बघा. त्याला वाटवण्याचं काम चालू आहे, बाप्पांना तुर्तास पुढे थांबवलं आहे.
आधी आपला.
तर आता एकदम फिट बसते, त्याच्यामुळे चाकू हा ठेवलेला असतो बाजूला. ठीक आहे, एक अशी तोडायचं, हे बघा की एकदम इझिली तो बाहेर निघेल.
पहिल्यांदा हातानेच प्रयत्न करायचा, म्हणजे जाळ्यांना तोडायचा विषय येत नाही. आणि चाकू जिकडे होता तिकडे परत नेऊन ठेवायचा, म्हणजे पुन्हा तो भेटला पाहिजे. हा बघा, एका मिनिटाच्या आत मासा सॉर्ट. ओके, चला जाळे ओढायला परत चालू करूया. मित्रांनो, ही शिव आहे आणि जसं ज्या डबल स्पीडने मारावी लागते ना त्या डबल स्पीडने रिटर्न ओढावी लागते. ही बघा अशा प्रकारे दाखवतो जाळी कशी ओढले जातात एका मिनिटासाठी फक्त. तर बाप्पा पुढे ओढतायत आणि मुन्ना आमचा आहे तो मागे ओढतोय. हे बघा, तर चला बाप्पांना जास्त त्रास नको, आपण जाळी ओढायला परत जाऊया. तर मित्रांनो, ते दोन मासे आपण बघितले मगाशी आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्याला एक मासा आलाय आणि कसा आलाय तो बघा, एकदम पूर्ण जाळ्यामध्ये गुंता करून आलाय. याला चाटा म्हणतात आमच्या इथे, म्हणजे शार्क, मोरी अशा विविध नावांनी ओळखला जाणारा हा मासा आहे. अजून काय म्हणतात बाप्पा?
मुशी.
मुशी.
बुतुलो काढू बुतुलो काढू शक्य आधी.
तर बाप्पा आणि मुन्ना त्याला सोडवत आहेत. हे बघा कशा प्रकारे त्याचा गुंता झालेला आहे तो बघा, पूर्ण गोल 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 फिरलेला मासा आहे मित्रांनो.
धरो.
तर जवळून दाखवतो, तोंडावरची आशा काढली ना की मासा सवडा करताना काय प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो.
दात तीक्ष्ण असतात.
हां हो, दात एकदम तीक्ष्ण, दातांबद्दल काय विषयच नाही बाबा.
दात कडवट
हे बघा, दाखवतो जवळून काय प्रकार आहे तो. दातांमध्ये त्याने आशा चावून पकडली आहेत बघा. मेलेला आहे म्हणून काय वाटत नाही, जिवंत असं हालत बेकार केली
घास मारले असू ते अजून.
होय ना. हे बघा, आरामात सवडा करता येईल हा. शेपटीकडे पण पूर्ण गुंता केलेला आहे. काय दोघांचा पण हात एकदम क्लिअर बसलेला असल्यामुळे या गोष्टी मित्रांनो सोप्या होतात. एखादा जर नवीन माणूस येईल याच्यामध्ये मासा वाढवायला तर नक्कीच गोंधळून जाईल, कारण कुठून कुठली दोरी काय, कुठून कुठला फागा काढायचा बरोबर त्यांना माहिती झालेलं आहे बाप्पांना मुन्नाला, आणि त्यांचा हात बसलेला तेवढा.
कारण मुन्ना जवळपास 5 ते 6 वर्ष फिशिंगला येतोय, पप्पा जवळपास 40 ते 45 वर्ष फिशिंग करतायत आणि मी जवळपास 40 ते 45 दिवस झाले असतील फिशिंग करायला येऊन. त्याच्यामुळे मी वाटवायला नसतो शक्यतो. बांगडे वगैरे वाटवतो त्याबद्दल काय प्रश्न नाही, पण हे असे मासे असतात ना ते सध्या तरी शिकतोय मी बघून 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 बघून. नक्कीच एक दिवस आपला पण हात बसेल आणि तुम्हाला पण त्याचा व्हिडिओ बघता येईल.
बाजू. ओके.
ओके, हा बघा मित्रांनो कशा प्रकारे त्याला आणि किती वेळ लागला. बरोबर 3 मिनिटं 17 सेकंद आतापर्यंत झालेत आणि फायनली क्लिअर. चला परत जाळी ओढायला घेऊया, म्हणजे पुढे पुढे जी मजा येणार आहे तुम्हाला, अजिबात स्किप करून बघू नका व्हिडिओ मित्रांनो. चला मित्रांनो, रात्रीचे 10 वाजता आपण जाळी ओढण्यासाठी घेतली होती आणि रात्रीचे 12 वाजून 9 मिनिटं झालेले आहेत. नॉनस्टॉप जाळी ओढली मित्रांनो आम्ही, मी पप्पा आणि मुन्ना तिघांनी मिळून, कारण वाऱ्याचा वेग जो आहे ना तो किनाऱ्याच्या दिशेने समुद्राकडे आहे, त्याच्यामुळे बोट जी आपली होती ना ती जाळ्यांवरती जाऊन पडत होती, त्याच्यामुळे नॉनस्टॉप जाळी ओढली. आज रेस्ट घेतली नाही, त्याच्यामुळे मध्ये मासे दाखवू शकलो नाही. तर एकदा नजर फिरवूया, मासे आपल्याला काय काय मिळाले ते फायनली तुम्हाला दाखवतो. या सगळ्या गोष्टींची मित्रांनो ना खूप बारीकाईने लक्ष ठेवावं लागतं की वारा कुठल्या दिशेने लागतोय की पाणी कुठल्या दिशेने ओढतोय, आपल्याला पाणी किनाऱ्याकडून समुद्राकडे ओढून घेऊन चाललंय की समुद्रातून किनाऱ्याकडे घेऊन चाललंय, या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष मित्रांनो द्यावं लागतो. आणि त्यानंतर धंद्याचा जो वीक मेन पॉईंट आहे ना तो ओळखला जाऊ शकतो. चला एकदा तुम्हाला मासे दाखवतो. आणि मित्रांनो फायनली आपल्याला एवढे सगळे मासे भेटलेले आहेत आणि एक जो पोपट आहे ना तो समोर फक्त ठेवलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला काय काय मिळाले ते. हे बघा, बिग साईजचे मित्रांनो पोपट आहेत. हे 3 पोपट, 4 आणि तो एक मिळून 5, 5 पोपट मिळालेत. एक मुशी मासा म्हणजे मुरी मासा, शार्क, 2 मुडुशाचे ढेकळे मिळालेत मित्रांनो. हे बघा, एक इथे आहे, एक इथे आहे. हे टोना मासा. पप्पा तो वेगळा मासा भेटलेला कुठे? हा बघा बघा, त्याला काय म्हणतात, हाबनूस. हाबनूस एक मिळाला आहे, एक सरंगा मिळाला आहे, थोडेफार बांगडे मिळाले. आणि हे बघा, हे याला आमच्याकडे खरबे बांगडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करा. आणि लालमी मिळाली आहे, बुगडी मिळाली आहे, ठीक आहे. आणि ज्या गोष्टीसाठी मित्रांनो आपण एवढी मेहनत करतो ते 3 मिळाले आहेत बघा. इसवन म्हणजे सुरमई, 1 2 3, ठीक आहे. तर हे 3 मोठे सुरमई आपल्याला भेटलेले आहेत. आणि बघा एवढे सगळे मासे पुन्हा एकदा दाखवतो, ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे.
तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल ना तर असेच मासेमारीच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि मोठमोठ्या मासे बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्याच पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.